इडली पात्राला इडली कोणाकोणाची चिकटते? नमस्कार मैत्रिणींनो, तर आजही मी तुमच्यासाठी एवढ्या गडबडीत सुद्धा best Amazon bazaar kitchen finds घेऊन आलेली आहे, कारण सध्या Amazon वरती खूप साऱ्या फेस्टिव्ह ऑफर्स चालू आहेत आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला अगदी कमी किमतीमध्ये मिळणार आहेत. बाय the way, हा ड्रेस जर तुम्हाला आवडला असेल तर तो देखील मी Amazon वरूनच घेतलेला आहे आणि तुम्ही इमॅजिनही करू नाही शकणार एवढ्या स्वस्तात हा ड्रेस मला मिळालाय. Amazon बाजारवरती अफोर्डेबल शॉपिंग तुम्ही करू शकता across all categories, fashion, kitchen, home, electronics आणि many more. Flat fifty percent cashback, free delivery आणि unbeatable festive offers. Mega price drop under rupees ninety nine store, Shagun deals at eight P M and Luto clock every four hours. Exciting daily themes like Makeover Monday, Tech Tuesday, Wow Wednesday, Festive Friday and the Diwali Bazaar. Price starts just rupees seventy-nine with discounts up to eighty percent off. The Great Indian Festival Amazon बाजारवरती twenty three September पासून लाईव्ह आहे, जरूर व्हिजिट करा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये कोणकोणते प्रोडक्ट आहेत ते पाहूयात. तर आता दिवाळी चालू आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा खास दिवाळीसाठी किंवा कोणत्याही सणावारासाठी उपयोगात येणारं असं आपलं पहिलं प्रोडक्ट पाहूयात. लाईट्स लावून घर डेकोरेट करणं म्हणजे थोडंसं किचकट काम असतं, पण आज मी ही तुमच्यासाठी सोळा पॉईंट चार फीटची neon L E D strip light घेऊन आलेली आहे. ट्वेल्व व्होल्टचा अडाप्टर या स्ट्रीप बरोबरच मिळतो, त्यामुळे लाईट्स इनडोअर, आउटडोअर कुठेही लावणं इझी झालंय. ही स्ट्रीप फ्लेक्झिबल तर आहेच, पण त्याशिवाय वॉटरप्रूफ देखील आहे. या दिवाळीला माझी गॅलरी डेकोरेट करण्यासाठी मी ही स्ट्रीप मागवलेली आहे आणि पहा, अशा पद्धतीने डबल सायडेड टेपच्या साह्याने मी ही स्ट्रीप चिटकवलेली आहे. आणि आता रात्रीचा जर तुम्ही व्ह्यू पाहाल तर या लाईटच्या नक्कीच प्रेमात पडाल. पहा, संपूर्ण गॅलरीला हे जे काही वरचं ग्रिल आहे ना, यावर मी ही लाईट्स चिटकवलेली आहे. अगदी एकसारखा प्रकाश याचा संपूर्ण गॅलरीमध्ये पडलेला आहे आणि सोळा पॉईंट चार म्हणजे खूप लांब अशी लाईट आहे. मोठी माझी गॅलरी आहे पण संपूर्ण ग्रिल कव्हर झालेला आहे. मला मून लाईट हवी होती म्हणून या कलरमध्ये मी ही लाईट मागवली, पण अगदी red, blue, purple, green, multi colour अशा वेगवेगळ्या कलर्समध्ये ही लाईट अवेलेबल आहे. तर ही एलईडी लाईट आपल्याला अशा पद्धतीने कॅबिनेटच्या खाली किंवा आतमध्ये देखील, किंवा आता दिवाळीला तुम्हाला kitchen जर डेकोरेट करायचं असेल तर अगदी संपूर्ण कॅबिनेटच्या भोवती देखील लावता येईल. पण आता मला बाहेर लावायची होती, बाहेरचा गॅलरी माझी डेकोरेट करायची होती म्हणून मी ती तिथे तुम्हाला लावून दाखवली. तुम्हाला जर kitchen डेकोरेट करायचं असेल ना तर ही एलईडी लाईट जरूर घ्या.
सीझन कोणताही असो, शहाळ्याचं पाणी तर आपलं नेहमीच फेवरेट असतं. पण आपण ज्यावेळेस असं शहाळं विकत घेतो ना, त्यावेळेस ते आणतानाच आपण सोलून आणतो आणि असं सोललेलं शहाळं जास्त दिवस टिकत नाही. आणि जर न सोलता आणलं तर घरी येऊन सोलायचं कसं, हा प्रश्न पडतो नाही का? तर यासाठीच आपलं पुढचं प्रोडक्ट आहे, ते म्हणजे असं हे कोकोनट ओपनर. तर या टूलच्या साह्याने नारळ कसा सोलायचा ते तुम्हाला दाखवते. तर पहा, ही दोन शहाळी मी आणलेली आहेत, एक सोलून आणले आणि एक न सोलता तसंच आणलेलं आहे. आता हा जो कोकोनट ड्रिलर किंवा ओपनर आहे त्याच्या साह्याने आपण हे दोन्ही नारळ सोलणार आहोत. आधी हा सोललेला नारळ ओपन करूयात. तर पहा, या ओपनरचं टोक फक्त याच्या आतमध्ये घालायचं आणि फक्त गोल असं फिरवायचं. अगदी इझिली त्याचं हे जे वरचं मधलं जे काही जो हस्क असतो तो पूर्ण बाहेर निघून येईल. आता असा सोललेला नारळ तर इझिली कट झाला, पण आता आपण हा जो दुसरा न सोललेला नारळ आहे तो व्यवस्थित कट होतोय का ते पाहूयात. तर या नारळाचं हे जे वरचं कवच असतं ना ते खूप टाईट असतं, सहजासहजी ते निघत नाही. पण या ओपनरच्या साहाय्याने आपण ते काढूयात. तर पहा, मी फक्त एक टोक आत घातलंय आणि वरती उचललं तर ते जे वरचं कवच होतं ते लगेच निघून आलं. आता आतला भाग देखील कठीण असतो, पण तरी देखील या कोकोनट ओपनरच्या साहाय्याने पहा, मी फक्त आतमध्ये खोचला आणि गोल फिरवला आणि बरोबर तेवढाच भाग हा असा कट झाला आणि आपला हा नारळ किंवा शहाळं व्यवस्थित ओपन झालं. अजून जर मी थोडासा मोठा सर्कल घेतला असता तर अजून मोठा सर्कल झाला असता, पण माझी ही जी पाईप आहे ती एवढ्याशा होलमध्ये बसते, त्यामुळे मी तेवढाच कट केला. तर आता हा जर ओपनर आपल्याकडे असेल तर शहाळं बाहेरून सोलून आणायची अजिबात गरज नाही. तुम्ही घरामध्ये दोन चार शहाळी आणून ठेवू शकता आणि हवी तेव्हा तुम्ही या ओपनरच्या साहाय्याने सोलून घेऊ शकता. नारळ खराब होण्याचा प्रश्नच नाही. आता मला सांगा, इडली वाफवल्यानंतर त्या इडली पात्राला इडली कोणाकोणाची चिकटते? जर तुमची इडली त्या इडली पात्राला चिकटत असेल तर पुढचं प्रोडक्ट खास तुमच्यासाठी. माझी देखील इडली बऱ्याचदा या इडली पात्राला चिटकून बसायची, म्हणजे गरम गरम काढलं तर जास्त चिटकायची आणि जर थोड्याशा थंड झाल्या तर थोडीफार. पण पहा, आता मी तुम्हाला दाखवली आहे काढून, तर ती देखील खाली इथे भांड्याला चिकटलेली आहे. आणि मग काय होतं, आपल्या इडलीचा शेपही बिघडतो आणि हे असं थोडंसं इडली वाया देखील जाते. मग यासाठीच मी सिलिकॉन इडली मेकर कप मागवले. आता हा मी आठचा सेट मागवलेला आहे.
म्हणजे
चार, आठ, बारा, सहा अशा वेगवेगळ्या सेट्समध्ये हे कप्स अवेलेबल आहेत. या कप्समुळे खूप काम सोपं झालेलं आहे. आता मी तुम्हाला यामध्ये इडली बनवून दाखवते. तर हे सिलिकॉनचे कप मी फक्त धुवून घेतलेले आहेत, याला तेल वगैरे काहीही लावलेलं नाहीये. आणि पहा, बरोबर आपल्या इडलीच्या साईजचे हे कप आहेत, त्यामुळे ते भांड्यात व्यवस्थित बसले. आता त्यामध्ये थोडं थोडं बॅटर ऍड केलेलं आहे. आता ही प्लेट आपण वाफवून घेऊयात. जर कधी आपल्याकडे इडली पात्र नसेलच त्यावेळेस देखील फक्त हे कप्स एका प्लेटमध्ये वापरले तरी देखील अतिशय छान इडली तयार होतात.
त्याला अगदी इडली पात्रच हवं असं अजिबात नाहीये. आता दहा मिनिट झालेले आहेत आणि आपण आधी ठेवलेल्या इडल्या आता तयार झालेल्या आहेत. तर उघडून पाहूयात. तर पहा अगदी छान म्हणजे अगदी आपल्या इडली पात्रात फुलतात तशाच या इडल्या फुललेल्या आहेत. आणि आता मी या इडली काढून घेणार आहे. तर पहा गरम गरम आहे, वाफ येताना तुम्हाला दिसतीये, म्हणजे एवढं गरम आहे तरी देखील इडली अजिबात खाली चिकटलेली नाहीये आणि थंड झाल्यावर देखील अजिबात इडली खाली चिकटत नाही. तर पहा डायरेक्टच मी आता या भांड्यामध्ये इडली काढून घेते आणि तुम्ही बघू शकाल की अजिबात जरा सुद्धा इडली या इडली मेकर कपला चिकटलेली नाहीये, ज्यामुळे भांड देखील स्वच्छ राहिलं आणि आपली इडली जराही वाया गेलेली नाही. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
आता आपल्या सगळ्यांच्या घरातला एक कॉमन प्रश्न, तो म्हणजे चपाती केल्यानंतर शेवटची चपाती कुणी खायची? प्रत्येकालाच ती नको असते. का सांगा बरं? कारण की शेवटची चपाती खालून ओली झालेली असते, भांड्याची जी सगळी वाफ आहे ती खालच्या चपातीला सगळी लागते आणि खालून ते भांड देखील आणि चपाती देखील ओली झालेली असते. खूप सारे पर्याय आहेत, त्यातलाच एक पर्याय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हे आहेत रोटी कव्हर्स, सॉफ्ट आहेत, कॉटनचे आहेत आणि यामध्ये जर तुम्ही गरम गरम चपाती जरी स्टोअर केली ना तरी देखील चपाती अजिबात ओली होणार नाही. बघूयात का? ठेवूनच बघूयात अगदी गरम गरम चपाती.
तर पहा या कव्हरमध्ये मी सगळ्या अगदी गरम गरम चपात्या एकावर एक ठेवत आहे. माझी चपाती थोडीशी मोठी असते त्यामुळे मी ती फोल्ड करून ठेवलेली आहे. अशा पद्धतीने लगेच तव्यातून काढली आणि या कव्हरमध्ये मी ठेवलेली आहे. इतक्या सगळ्या चपात्या गरम आहेत. आता याचं झाकण मी लावून घेते. याला चेन दिलेली आहे तर चेन सुद्धा मी लावून घेते आहे आणि हा डबा मी आता डायनिंग टेबलवर ठेवणार आहे. वीस पंचवीस मिनिटांनी जेव्हा जेवायला घेतलं त्याच वेळेस हा कव्हर मी ओपन केला आणि सर्वांना यामधली चपाती वाढली, तरी देखील ती चपाती अजून कोमट होती, म्हणजे थंड झालेली नव्हती. आणि शेवटची चपाती जर तुम्ही देखील पाहाल तर पहा अजिबात म्हणजे थेंबर सुद्धा पाणी या चपातीला नाहीये, म्हणजे ओली झालेली नाहीये. तर सुटला की नाही आपला ओल्या चपातीचा प्रश्न?
दिवाळीतला सगळ्यांना आवडणारा एक पदार्थ म्हणजे करंजी, पण सगळ्यात जास्त वेळ लागणारा पदार्थ सुद्धा करंजी, कारण की त्या करंजी सगळ्या व्यवस्थित गोल लाटायच्या, मग त्यामध्ये सारण भरायचं, मग ते दाबायचं, त्यानंतर कडेने कट करायचं आणि मग ते तळायचं. खूप मोठी प्रोसेस आहे ही आणि याला फार वेळही लागतो. तर त्यातलं एक छोटंसं काम आपलं हे पुढचं प्रोडक्ट आपलं कमी करणार आहे. तर हा आहे करंजीचा साचा. आता ह्या साच्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे तर पहा असा गोल साचा आहे हा आणि याला कसं आहे ना, आपण जी चपाती किंवा जी लाटी लाटतो ना करंजीसाठी, ती अशी गोल लाटतो, हो की नाही? तर ही जी लाटी असते आपली करंजीसाठी लाटतो ती, तर ती गोल लाटी बरोबर आपल्याला याच्यावरती अशी ठेवता येते. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे याला ज्या कडेने अशा खाचा दिलेल्या आहेत ना, त्या पहा इतक्या सुंदर आहेत आणि इतक्या शार्प आहेत की यामध्ये सारण भरल्यानंतर ज्यावेळेस आपण हे असं दाबतो त्यावेळेस अगदी लगेच आपली करंजी व्यवस्थित मिटते आणि ऑटोमॅटिक त्याच्या कडा या अशा कट होतात व्यवस्थित, अजिबात करंजी फुटण्याचे सुद्धा चान्सेस नाहीत. एवढा सुंदर हा साचा आहे. म्हणजे जे आपलं काम आहे ना भरायचं, पुन्हा ते मिटायचं आणि मग त्याच्या कडेने कापायचं, त्यातूनही बऱ्याचदा आपल्या करंजी फुटते. तर हा साचा जर तुम्ही वापरलात ना तर करंजी अजिबात फुटणार नाही.
या वर्षीच्या सगळ्या करंज्या याच साच्यामधून केल्या मी. तर पहा, अशी एक लाटी मी या साच्यावरती लाटून ठेवलेली आहे. भरपूर सारण यामध्ये बसतं आणि हा फक्त असा मिटवायचा आणि प्रेस करायचा. माझ्या लहान मुलीने सुद्धा हे काम केलं. आणि आता ओपन करून पाहाल तर अगदी छान अशी डिझाईन या करंजीला साईडने आलेली असते आणि मध्ये अशी टम्म फुगलेली असते करंजी. अशा सगळ्या एकसारख्या एक किलोच्या करंज्या या साच्यामधूनच मी आणि माझ्या छोट्या मुलीने मिळून केल्या. खूप झटपट झाल्या या करंज्या. आणि पहा, बऱ्याचदा तळताना तेलामध्ये करंजी आपली ओपन होते, फुटते, पण या साच्यातून केल्यामुळे पहा एकही माझी तर एकही करंजी फुटली नाही. एवढ्या व्यवस्थित अशा त्या बंद झाल्या होत्या. आणि पहा अशी टम्म फुगलेली करंजी तयार झाली.
तर मैत्रिणींनो, हे सगळे आपले आजचे प्रोडक्ट होते जे Amazon बाजारमध्ये फेस्टिव्ह ऑफरमध्ये अगदी स्वस्त आपल्याला मिळणार आहेत. बरं, आणखी एक, यानंतर आपला व्हिडिओ थोडासा लेट येईल कारण की दिवाळीसाठी मी जाणार आहे गावी आणि तिकडे खरं तर गडबडही खूप असते आणि तिकडे वायफायही नाहीये की लगेच एखादा व्हिडिओ शूट केला आणि चॅनलवर टाकला. त्यामुळे थोडासा गॅप आपल्या व्हिडिओजना येईल, पण त्यानंतर आपले लगेच व्हिडिओ सुरू होतील. तर त्यामुळे सगळ्यांना दिवाळी अगदी सुखा समाधानाची, आनंदाची आणि भरभराटीची जावो आणि सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.